महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने शेतीच्या विविध पिकांचे नुकसान. उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ या शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाचे फोनवरती त्यांच्याशी संवाद साधला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे ज्वारी, कांदे, टमाटे, आंबे यांच्यासह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतीचेच नुकसान झाले नाही तर अनेक लोकांचे राहण्यासाठीचे घरेही पडून त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आणि ज्यांच्या घराचे नुकसान झाले त्यांची पाहणी करून तात्काळ त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्यांनी प्रशासनाला पंचनामे करून नुकसान झालेल्या नुकसानची भरपाई देण्यात यावी यासाठी प्रयत्न केले. गोपू पाटील यांच्या कार्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना त्यांचा मोठा दिलासा झाला आहे.
2000 औषध आम्ही सोडलं बघा, ड्रिचिंग केली.
2-1 लाख रुपयात नुकसान आहे.
आता हे सगळं माल तुमचा आता किती रुपयाचा होता तर?
हो हा मामा, हॅलो.
हे आता बघा ना, 500-700 कॅरेट निघते, 300 रुपयानं धरले सरासरी सरासरी 700 कॅरेट.
हां हां किती?
हो मामा, गोपू पाटील आले.
700 700.
700 कॅरेट निघत होतं, म्हणजे किती रुपये होतं तुमचं नुकसान?
थांबा थांबा, येतो. हो.
2,10,000 300 रुपये. काल 15 तोडले होते तर 290 रुपयाने गेले होते बघा.
एक कॅरेट.
कालच नांदेड पाठवले होते.
ते आता हे सगळं गारणच झालं नाही.
2 लाख रुपयाचे नुकसान आहे. 2-3 लाख रुपये नुकसान आहे. आता हे आता काय पहिला
काल पहिला तोडा झाला.
काय भाव गेलं तुमचं हे?
तोडा झाला होता.
290.
290 रुपये 14.
290 रुपये. 14 कॅरेट गेले तर 35.
हां हां
कमिशन कटून 3580 आता झाले.
कमिशन 3580 हजार झाले.
ते कालचाच पहिला तोडा झाला.
कालचा पहिलाच तोडा होता.
जाऊ दे, टेन्शन घेऊ नका. याचं नुकसान नुकसान भरपाई आपण त्याला बोललो तसं तहसीलदार मॅडमने सांगितलं फोटो
हा बोलत मॅडम.
काय खाल्लं का आणखी हे?
ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.